श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या परिस्थितीत सगळीकडे स्पर्धा चालू आहे. एकाने एक व्यवसाय सुरू केला आणि तो चांगला चालू लागला की दुसरी व्यक्ती तोच व्यवसाय चालू ठेवते. यामुळे पहिल्याच्या व्यवसायावर परिणाम होतो आणि दोघांमध्ये स्पर्धा सुरू होते आणि दोघांच्या भांडणात ग्राहकांचा फायदा होतो. आपल्या दुकानाची प्रगती व्हावी, आपल्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. हे उपाय खूप प्रभावशाली आहे आणि याचा अनुभव सुद्धा खूप लवकर येतो. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. पूर्ण बघला तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित कळेल आणि जर काही प्रश्न जरी असतील तर नक्की कमेंट करा, म्हणजे आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि त्या अगोदर जर कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपाय कसा करावा, उपाय केव्हा करावा ही सर्व माहिती आपण जाणून घेऊया. तर बघूया. तर एक तुरटीचा तुकडा, एक तुरटीचा तुकडा घ्यावा, सव्वा पावशेर घ्यावा. तोडून किंवा बारीक चुरा असा नाही घ्यायचा, थोडं फिरून फिरून भेटेल पण नक्की तुम्हाला तेवढा भेटेल. सव्वा पावशेरचा तुक तुरटीचा एक तुकडा घ्या. एकच तुकडा असावा, दोन तीन असे नाही, एकच तुकडा सव्वा पावशेर. एका काळ्या कपड्यामध्ये तो बांधावा आणि ती गाठोडी दुकानाच्या आतील बाजूस इतरांच्या नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी बांधावी. हा उपाय बुधवारी किंवा शनिवारीच करावा. तर तुम्हाला हा उपाय केव्हा करायचा आहे हे तुम्हाला कळलं असणार आहे. बुधवारी किंवा शनिवारीच करायचा आहे आणि तो सुद्धा सूर्योदयाच्या आधी किंवा सूर्यास्तानंतर, म्हणजे अंधारामध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला दोन दिवसच करावा लागतो, बुधवार किंवा शनिवार.
आणि तुरटीचा खडा बांधल्यानंतर जे पण अमावस्या येईल, म्हणजेच तुम्ही शनिवारी बांधला आणि त्याच्यानंतर जी पण पै अमावस्या येईल त्या अमावस्याला ती गाठोडी सोडून तो जो आपण कपडा बांधलेला आहे तुरटी ठेवून तो सोडून तो नदीमध्ये विसर्जित करावा. आणि येणारा बुधवार किंवा शनिवार जो येईल त्या दिवशी परत नवा काळा कपडा आणून परत हा उपाय करावा. तुम्ही दोन चार वेळा हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. तसेच दुकानातील देवाला रोज दोन ताजी फुले अर्पण करावी. दुकानात जाताना अगोदर उजवा पाय टाकावा. आता दुसरा उपाय दुसरा उपाय कुठला करायचा? या उपायामुळे तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. ज्यांच्या दुकान बंद पडलं असेल त्यांनी न करता ज्यांना आपला व्यवसाय वाढवायचा असेल त्यांनी हा उपाय करावा. आपल्या दुकानात किंवा ऑफिसमध्ये ग्राहकांशी साधण्याच्या ज्या वस्तू आहे, फोन, कॅम्प्युटर, इतरसुद्धा वस्तू, तर त्या वस्तू तुम्ही वायव्य दिशेस ठेवा. आपल्या घरातील झाडूसुद्धा व्यवस्थित ठेवावा. नंतर शनिवारी किंवा अमावस्येला एक लिंबू घ्यावे. लिंबू हे चांगलं असावं, डाग असलेलं सडलेलं हे नको, एकदम चांगलं लिंबू घ्यायचं आहे. नंतर त्यावर काळ्या पेनाने किंवा काळ्या केचपेन, काळा मार्कर त्याने तीनशे सत्तर हा आकडा काढायचा आहे. आणि ते लिंबू ऑफिसच्या मुख्य दाराजवळून जाऊन लिंबूचा भीतीला स्पर्श करीत करीत जावे. म्हणजे डाव आपला मुख्य दरवाजा ऑफिसचा किंवा जिथं व्यवसाय आहे तिथला डाव्या बाजूनी प्रवेश करायचा घरामध्ये आणि ते लिंबू दुकानामध्ये किंवा जिथं व्यवसाय तिथं चारीही भिंतीला न उचलता भिंतीला स्पर्श करत चारही बाजूनी फिरवून उजव्या बाजूनी बाहेर पडायचं आहे. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नंतर तेथेच बाहेर अगोदरच तुम्ही चाकू सुरी नेऊन ठेवा. चार भाग करून जिथे चौकडी रस्ता आहे चार रस्त्यावर टाकून द्या. चार रस्त्यावर टाकणं म्हणजे काय, ते इथं तिथं असं नाही, जिथं चौफुल्ली म्हणता, ज्या ठिकाणी चारही रस्ते जाता, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, त्या रस्त्यावर नेऊन चार रस्त्यावर तो टाकायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं, जेव्हा लिंबू टाकायला जातो आपण तेव्हा इतरांशी कोणाशीच बोलायचं नाही. गुपचाप जायचं, टाकायचं आणि तिथून परत येताना मागे वळून बघायचं नाही, कोणाशी सुद्धा बोलायचं नाही आणि घरी येऊन हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे.
हा उपाय, यामुळे ग्राहक वाढतील, अनुभव तर तुम्हाला येणारच. खूप मोठे मोठे व्यापारी हा उपाय करीत असतात, फक्त ती कोणाला कळू देत नाही की ते सुद्धा उपाय करत असतात. पण आपण मात्र काय करतो, थोडंसं उपाय करतो, दोन ग्राहक यायला लागलं की लगेच दुसऱ्याला सांगतो की अरे मी हा उपाय केला होता, माझ्या दुकानामध्ये ग्राहक यायला लागले, तुम्ही पण करा. त्याचा अनुभव आपल्याला लवकर येत नाही. म्हणून आपण केलेला सेवा अनुभव अगोदर तुम्ही अनुभव घ्या, नंतर शेअर करा. पण अगोदर तुम्हालाच येत नाही अनुभव आणि तुम्ही लगेच दुसऱ्यांना सांगता, हे चुकीचं. म्हणून सेवा करा, तुम्हाला अनुभव जर आला तर नंतर तुम्ही दुसऱ्यांना सांगा आणि हे नका सांगू मी केला उपाय, हा उपाय करा तुम्हाला पण फरक जाणवेल असं बोला. आणि ज्यांचा विश्वास असेल, श्रद्धा असेल त्यांनीच हा उपाय करा. तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊन सांगते, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही करून बघा आणि नंतर मला सांगा. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.